Hi friend, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि हा ब्लॉग आहे घरून माझ्या स्टार्ट होत आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे आईकडून काही ब्लॉग घेतील म्हणून, तर आईकडून फक्त मी दोनच ब्लॉग घेतले. तर जवळपास मी दहा दिवस राहिले तिकडे, पण ब्लॉग काही तसे जमले नाही, कारण तिथे कसं आई आणि मीच राहायची. आणि आता इथे वगैरे ब्लॉग घेणं म्हटलं की मुलं वगैरे असतात, त्याच्यामुळे तो ब्लॉग आणखी छान वाटतो. तर आई आणि मी आमच्या दोघींचेच, तर मी दोनच दिवस घेतले. काही तर चार पाच दिवस असेच गेले. त्याच्यानंतर पाचव्या दिवशी मी एक ब्लॉग घेतला आणि एक घेतला दहाव्या दिवशी. मग अकराव्या दिवशी मग मी आले. तर आमचं झालं होतं थोडंसं भांडण. तर पण मात्र एक आहे की जेव्हा लेडीज काही पैसा कमवते ना, तेव्हा किती भांडण असो तर म्हणजे ती एक ते एक वेगळंच असते. आणि तर चला असू द्या ते. तर मी मग आता आली आहे अकराव्या दिवशी घरी आली आहे. मी तुम्हाला एक कविता सांगते. कोणी लिहिले आहेत ओळी मला हे माहीत नाही, पण अतिशय सुंदर आहे, ज्या की आयुष्याला आपल्या मला वाटते जवळपास सगळ्याच लेडीजला ज्या लागू होतात. आणि आमच्याकडे आज लग्न आहे, त्याच्यामुळे लग्नाचा सुद्धा खूप आवाज येतो. आणि तर मी तुम्हाला एक सांगते की जिंदगी कशी आहे, तिला कसं जगायचं. तर जिंदगी जीना आसान नहीं होता, जिंदगी जीना आसान नहीं होता, उसे आसान बनाना पड़ता है. कुछ सब्र कर कर, कुछ बर्दाश्त कर कर और बहुत कुछ नज़रअंदाज कर कर. तर अशा प्रकारेच खूप म्हणजे खूपशा गोष्टी आहेत ज्या नजरअंदाज करून मी इथे आले आहे. बर्दाश्त केल्या, सोबत इग्नोर केल्या, सब्र केले आहे की आज तरी चांगलं होईल. मी अशी म्हणत नाही की वाईट आहे, आहे चांगलंच, पण असं वाटतं की याहीपेक्षा चांगलं होईल. आणि मुलं आहेत त्याच्यामुळे आपण कितीही भांडणं झाले तरी आपल्याला आपल्या घरी यावंच लागतं मुलांकडे पाहून. तर तो एक सब्र आहे जे आज ना उद्या ते पूर्ण होईल आणि जे आपल्याला हवं असेल ते मिळेल. आणि त्याचबरोबर अशा खूपशा गोष्टी आहेत ज्या मी डेली लाईफमध्ये आपण अंदाज नजर अंदाज करतोच आणि त्या करायलाच पाहिजे, तेव्हाच गाडी समोर जाईल, नाहीतर काही नाही. तर चला, तर मी आता आलेली आहे आणि आता आपले ब्लॉग याच्यानंतर इथूनच येतील, घरूनच. तर अशा प्रकारे म्हणून मी म्हटलं चला इथून एक ब्लॉग टाकावा म्हणून मी टाकलेला आहे. आणि जस्ट आता मी कपडे शिवायला घेतलेले आहेत, एक दोन ब्लाऊज वगैरे आहेत ते शिवत आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, कटिंग केलेली आहे आणि मला वाटतं व्हिडिओ बनवावं म्हणून मी बनवायला घेतला. हे बघा, इथे ब्लाऊजची कटिंग करून ठेवलेली आहे आणि इथे ठेवलेला आहे मी ब्लाऊज वगैरे. तर आता मला तो शिवायचा आहे. आणि याचबरोबर तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका आणि माझी व्हिडिओ बघत चला आणि माझ्याबरोबर असेच राहा. तर चला फ्रेंड्स, बाय, भेटू आपण असे छानशा ब्लॉगमध्ये.